गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. हां, तुम्ही म्हणत असाल अरे तू आज जरा खुश दिसतोयस. खुश होण्याचं कारणच तसं आहे. मी तुम्हाला रात्रीच सांगितलं आपला व्हिडिओ एंड करता करता, आपण जरा आता वेगळ्या दिशेने वाटचाल करतो आहे. आपल्या म्हणजे आपण जे हे यूट्यूबचं चॅनल जे चालू केलं होतं 3 वर्षापूर्वी, ते कळेलच आता. मी सस्पेन्स <laughs> म्हणजे हा सस्पेन्स फक्त माझ्या मनापुरता ठेवतो आहे मी, तुम्हाला ऑलरेडी कळलं असेल. मी आता हळूहळू पुढे वाटचाल चालली आपली. तर बघूया आता खूपच खूपच म्हणजे काही क्षणांचीच त्याला फक्त हे आहे, काही क्षण आता अजून तो वाट पाहावी लागणार आहे. पण तेच ना मंडळी, कसं असतं माहिती आहे का, तुमचा टप्पा जेव्हा समजा तुम्हाला एका ठिकाणी जायचं असतं तेव्हा त्या त्या ठिकाणी जाताना एकदम म्हणजे तुम्हाला ते डेस्टिनेशनला जायचं आहे, त्यावेळेला समजा तिथे 500 किलोमीटर असतील तर त्या 500 किलोमीटरचा कंटाळा येत नाही. पण शेवटचं अर्धा किलोमीटरसुद्धा ना मंडळी, अर्धा किलोमीटर जेव्हा येऊन ठेवतो ना तेव्हा असं वाटतं मी कधी पोहोचेन. तेव्हा तुमचं एकदम एकदम म्हणजे म्हणतात ना, एकदम एवढी क्युरिओसिटी असते, एवढी जिज्ञासा असते ना की आपण कधी पोहोचतोय, कधी पोहोचतोय. म्हणजे जे 450 म्हणजे 499 किलोमीटरमध्ये जे तुम्हाला वाटलं नसेल ना, ते शेवटच्या अर्धा किलोमीटरमध्ये तुम्हाला एवढं तुम्ही हे करताना एवढं नाही नाही आलंच पाहिजे, आलंच पाहिजे, एकदम तुमचं हे धरतो ना, तशी आता काहीतरी सिच्युएशन आहे माझ्यासाठी. कारण 3 वर्षापासून लगातार प्रयत्न करतो. 3 वर्षापूर्वी जेव्हा काही गोष्ट स्टार्ट केली होती तेव्हा असं वाटलं नव्हतं, पण आता बघूया कसं होतं आहे. अजून एक क्षण किती लांबत आहेत ते फक्त बघायचं आहे. <laughs> असो, तर चला आपल्या ब्लॉगला तर सुरुवात झाली आहे. नाश्ता करतोय आता आपण सध्या. तुझं नाव?
<laughs> खाते गवार.
अंशिका पवार. मोठ्याने बोल, मोठ्याने बोल एकदा, मोठ्याने बोल.
मोठ्याने बोल काकांना, त्यात बोल.
अरे वा वा, असं तुझं नाव आहे. व्हेरी गुड.
अंशिका पवार खाते गवाड.
इकडे चपाती आहे मस्त की समीक्षाने अंड्याची पोळी दिली आहे, तर या चपाती आणि बाहेर खायला.
मी कैरीचं लोणचं बनवते. मी ह्या कैऱ्या घेतल्यात, कैऱ्या कापून आणल्यात आणि पुसून ह्याच्यामध्ये टाकल्यात. ह्या बघा, सगळ्या पुसून घ्यायच्यात व्यवस्थित, चांगले स्वच्छ. मी आता ही दुसरी टाईम आहे माझी पुसायची. स्वच्छ एकदम पुसून असे घेऊन आणि मग आपण हळद मीठ घालून त्याला एक दिवस पूर्ण ठेवणार आहोत. ह्या साधारणपणे 1 किलो कैऱ्या आहेत.
या बघा.
पुसलेलं, साफ पुसून घेतलेले असं.
या बघा, कैऱ्या बिऱ्या समीक्षाने पुसून घेतल्या होत्या. आता याच्यात बघा, तिने कापून तिथनं आणलं भाजीवाल्याकडनं. आणि आता इथे हळद बिळद टाकून घेते. हळद साधारण किती टाकते? किती कैऱ्या आहेत म्हणजे किती?
1 किलो.
1 किलो कैऱ्या.
आणि 1 चमचा हळद टाकली त्यात.
एक चमचा हळद, 1 स्पून हळद.
आणि साधारणपणे 2-2.5 चमचे मीठ टाकणार आहे मी.
मीठ.
हा चमचा आहे आमचा छोटा.
छोटा.
2.5 चमचे मीठ टाकले.
त्याला एकत्र मिक्स करून
असं व्यवस्थित कंबाईन करणार.
हे सगळे उन्हाळ्यातले पदार्थ.
छान असं करून ठेवणार एक दिवस पूर्ण.
एकजीव करायचं, नंतर त्याला सुकवायचं ना?
नाही, एक दिवस असं पूर्ण मुरवायचं ह्याला. आता झाकण लावून ठेवायचं आणि उद्याच्या दिवस ऊन दाखवायचं एकूण 2-3 तास. आणि मग सगळे त्यात मसाला ॲड करून मग मुरवायला ठेवायचं आपलं.
मस्त की काल पापड झाले, आज इकडे मुरंबा आणि काय अनारस.
कैरीचं लोणचं.
आणि अनारस.
अनरस, अनरस.
अनारसे.
बनवायचे अजून त्याला पाणी सुटलं नाही. म्हणजे काय ते गूळ टाकले, गुळाला पाणी सुटतं त्याला, ते अजून मळायचे पीठ. हे असं छान असं लोणचं, त्याला झाकण लावून ठेवायचं असं छान.
हे बघा, शुक्रवार म्हणून समीक्षाने इथे आज बघा मांदिली आणले, गरिबांची सुरमई, <laughs> मांदिली फ्राय.
गरिबांची नाही, मांदिलीसारखी मच्छी नाही कुठे. फ्राय केलं कसली भारी लागते, कुरकुरीत एकदम छान मस्त लागते. पण मांदिलीसारखी खरंच टेस्ट नाही कुठे मच्छी. मांदिली मस्त आहे एकदम छान.
ते साफ करून घ्यायचे.
पडली. फ्राय करायची.
मंडळी, इकडे जेवायला इथे मस्त की कुरुम कुरुम मांदिली तळलेली आहे, डाळ आहे, भात आहे, चपात्या आहेत सकाळच्या. तर चला या जेवायला मंडळी. समीक्षाने अनारशांचं पीठ इथे तयार केले. रात्री ते तांदूळ तिने आधी भिजवले, नंतर सुकवले आणि आता ते रात्री तिने मिक्सरवर बारीक करून घेतलं, म्हणजे पीठ करून तयार करून घेतलं. त्यानंतर काय केलं का समीक्षा, जरा सांग.
गुळात भिजवले ते.
गुळात भिजवले, काळा गुळ ना? गुळ असा म्हणजे आपण जसं कणिक मळतो तसं मळायचं ना?
तसं भिजवलं. आणि आता हा गूळ काय करते?
बघते अजून, हे ह्याच्यात भिजवते अजून. हे अजून त्यात
अजून गूळ टाकायचा?
गोडीला कमी होईल ना, अर्धा एक दिवस टाकलं.
अच्छा, अजून गूळ टाकायचा याच्यात. काळा गूळ मंडळी, काळा गूळ वापरतो. मंडळी, समीक्षाने आता त्यात गूळ मिक्स केला आणि आता असं पीठ मळून घेतलं आहे.
गुळ मिक्स आधीच केलेलं थोडंसं. कमी पडलेलं म्हणून केला.
थोडंसं परत मिक्स का कमी पडला, गोडीला कमी होईल म्हणून थोडंसं परत मिक्स केलं.
हां, आणि थोडं
आता आता हे मुरवायचं ना रात.
उद्या भात बनवायचे थोडेसे आणि महिन्याभर निघून.
तर मंडळी, आज दिवसभरानंतर आता तुम्हाला आता भेटतोय. आता झालं जेवण वगैरे, ऑफिसचं काम वगैरे झालं आणि आता बाहेर बसलो आहे. कारण मंडळी गरमच एवढं होतं आहे ना, खूप गरमी होते. जरा बाहेर जरा एक जरी हवेची झुळूक लागली ना तर असं वाटतं बाप रे बाप, सगळा घाम सुकून जातो, बरं वाटतं. त्यामुळे इथे बसलो आहे जरा छान. थोड्या वेळानं झोपायचं. आज मंडळी आपण एका टार्गेटच्या फार जवळपास आहोत, एकदम जवळपास आहोत, पण काही कंप्लीट होत नाही मला वाटतं टार्गेट आज. <laughs> असं बसलो आहे तर काय अजून टार्गेट कंप्लीट नाही झालं. बघू आता उद्या परवा कधी होतं आहे. मला वाटलं आज होईल, तर नाही झालं. मी सारखं सारखं पेज रिफ्रेश करतो आहे, पण काय होत नाही. ठीक आहे, पुढे होईल होईल, <laughs> उद्या होईल किंवा परवा होईल. तर मंडळी बाकी काय चाललं आहे? बाकी छान ना? मग तुमच्याकडे पाऊस बिऊस पडतोय का गावी? का तुम्ही गावीच आहे अजून आंबे खायला? हां, आमची दोघं पण गेलेत गावी, मस्त एन्जॉय करतात. <laughs> कंटाळले होते बरेच दिवस इकडे आहेत गावी. बघूया आता आपल्याला काही जायला भेटतंय. प्रचंड गरमी आहे. तर चला मंडळी, आता काय जास्त बोलत नाही तुमच्याशी. आता व्हिडिओ कंटाळलो, मी पण कंटाळलो आहे, <laughs> झोप पण आली. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.